जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 205. लेखक राजेंद्र लाह नू जाधव, अभि वाचन राजेंद्र लाह नू जाधव. बाजारावरून आई आली होती. गुरुवारचा बाजार होता. घरी आल्यानंतर ती एकदम बाजार सर्व एका गटोड्यामध्ये बांधलेला होता आणि तो ठेवून आई बाजावर बसली. थोड्या वेळ कोणाबरोबरसुद्धाही बोलत नव्हती. मग आम्ही सर्व भावंडे तिथे जमलो. आमचे वडील तेही तिथेच होते. बराच टाईम झाला होता, कारण बाजारला जायच्या वेळेसच फार उशीर झाला होता, अंधार पडत होता. आणि मग सहजच आमच्या वडिलांनी आईला विचारलं, का बरं बसली आणि एवढ्या भांबावल्यावाने घाबरल्यासारखे का बसले आहे? मग त्यावेळेस आईने ती सर्व हकीकत सांगितली. त्यावेळेस तो भला मोठा साप रस्ताभर व्यापल्याला ती सांगू लागली. फार मोठा साप होता ते सांगितल्यानंतर मग वडिलांच्या ते लक्षात आलं, कारण तिथे बाजूलाच परशुरामचं मंदिर होतंच, परंतु म्हातारे बाबा म्हाताऱ्यांचं त्या ठिकाणी रान होतं, शेती होती, तिथे ऊस केलेला असायचा आणि त्या ठिकाणी तो साप कायमस्वरूपी तिथे असायचा. त्याचा आकार तो अवाढव्य साप तो वडिलांनीही 2-3 वेळेस पाहिलेला होता. त्यावरच मग वडील त्यांना आईला सांगू लागले, अरे घाबरायचं काही कारण नाही, तो साप देवाचा आहे. पूर्वीची लोक म्हणायचे म्हसोबा शेतीच्या कडेला बांधावरती कुठेतरी ती म्हसोबा केलेला असायचा, देव केलेला असायचा आणि तो शेतीचं रक्षण करतो. तो कोणालाही घाबरत नाही. तो रस्त्याने जरी चालला तरी लोक सर्व बाजूला होतात आणि त्याला वाट करून देतात. तो देवाचा साप आहे, तो म्हसोबा आहे वगैरे वगैरे. वडिलांनी आईला सांगितलं. आईची समजूत काढू लागली, कारण आई एकटी होती. जाताना बाजारला जाताना आईने ते पाहिलेलं होतं. त्याला ते फार जुना झालेला असल्यामुळे तिचं तोंड ते माणसासारखे दिसू लागत असे, कारण जुना म्हसोबाचा तो देवाचा साप असल्यामुळे त्याला साहजिकच पूर्वीचे लोक म्हणायची. ते वडिलांनी आईला समजून सांगितलं. मग मात्र आईला ते समजलं आणि मी लगेचच त्यावेळेस लहानच होतो, पहिलीला जात होतो. मी घरातून पाणी आणून आईला दिलं. अशा प्रकारे ते जुनी आठवणी तेव्हा ताजा झाल्या होत्या. इंटरनॅशनल हॉटेलमध्ये तेथील ती माझे दोस्त होती, ते सर्व काही आपोआप आठवू लागलं होतं आणि तेही सांगत होते, सूर्यफुलाचे झाडं शेतामध्ये सूर्यफुलाचे शेती करेल असायची. त्यावेळेस सूर्यफूल जेव्हा परिपक्व व्हायचे त्यावेळेस मात्र सूर्यफूल तोडून आणण्यासाठी आम्ही शेतामध्ये लपत लपत जायचो. तिथे राखणदार असायचा, तो राखणदार आमच्या मागे पळायचा. आम्ही ते सूर्यफूल घेऊन दुडूदुडू घरी पळत यायचो. मग घरी आल्यानंतर तो राखणदार वडिलांना सांगायचा, पहा सर्व पोरं, तुमचा मुलगा राजू सर्व पोरांना एकत्रित करतो आणि सर्व सूर्यफुलाची नासधूस करतो, सूर्यफूल तोडून आणतो. अशा प्रकारे हे त्या ठिकाणची ती आठवण, ही जुनी आठवण आली की फार मन होऊन मनात चलबिचल निर्माण होते.